जय शिवराय मित्रांनो, मी आत्ता देवगिरी किल्ल्याजवळ आहे. पाठीमागे देवगिरी किल्ला दिसतोय आणि ह्या मावशी आहेत, तिथे एक वहिनी आहेत अजून एक. आणि बघा हे अशा ह्या झोपड्यातनी, म्हणजे आपण ह्याला काय म्हणतो, पाल म्हणतो ना, पाल लावलेले आहे हे छो हां धनगर आहे.
हा, गरीब लोक आहे बाबा, धनगर असं.
आ, तुम्हाला मुलं किती क्या केवढे आहेत ते?
दोन मुलं आणि एक मुलगी. एक दहा वर्षाचं, एक सात वर्षाचं, एक आठ वर्षाचं.
शाळेला जातात
हा, एक शाळा ते आणि बाकीचे मेंढ्या मागे आहे.
म्हणजे त्यांना शाळा नाही आहे.
हा हा, असेच आहे.
मग तुमचं मूळ गाव कुठलं?
हा, नांदगाव मालेगाव.
मूळ गाव कुठलं? नांदगाव मालेगाव. मग तिकडे घर आहे का कसं आहे?
हा, आता घरी आहे असंच आहे.
बर, मग मुलांना का बाकीचे शिकवलं नाही?
आता हेच धंदा असा.
असं आहे. मग काय हे तुम्हाला ही करायची इच्छा नाही पण करायला लागते का?
आता कधी शाळा नाही, शिक्षण नाही, काही नाही केलं.
बर,
आता हे पहिल्यापासून हे धंदा आहे, जमीन नाही, काही नाही.
जमीन नाही आहे. मग तुम्हा
नाही, काहीच नाही. नुसतं हातावर आणणं आणि हातावर करणं खाणं.
तुमचं तिकडं घर काय नाही?
नाही, मेंढ्यावाले आम्ही.
मग मग तुम्हाला अं, तुम्ही ग्रामपंचायत आहे का शहर आहे तुमचं, कसं आहे?
ते गण मोठं शहर आहे बरं, मग गरीब लोकांना कोणी हे दिलं नाही ना.
मग तुम्हाला तिथं घरकुल वगैरे नाही मिळालं?
काहीच नाही, काहीच नाही. आमचे लोक असे पहिले येडे होते. हडे.
म्हणजे म्हणजे तुम्हाला ही करायची नाही पण मजबुरी आहे म्हणून हवे ही करायची वेळ आली, बरोबर ना?
मग आता पहिल्यापासूनच करलं नाही ना.
बर, हां. पहिल्या पण पडळकर साहेब, हा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी आहे. ह्या आपले हे जे बांधव आहेत खूप कष्टात आहेत आणि खूप मोठा अजून संघर्ष करायला लागणार आहे. एवढ्यावर चालणार नाही आहे, योजना आणायला लागेल. हो जो आपला समाज जो भटकतोय, एवन मी सुद्धा त्या समाजापैकीच असल्यासारखा आहे, आमचा सुद्धा भटकी समाजामध्येच आहे, तर त्या व्यथा आम्हाला माहीत आहेत. आता हे पावसाचे दिवस आहे बघा, असे ढग वगैरे आलेले दिसते तुम्हाला, हे पावसाचे दिवस आहेत. आणि तरी पण आज आपली संस्कृती जपून झेंडा फडकतोय, म्हणजे आपला धर्म त्या माणसाने सोडला नाही. काय पैशासाठी ही लोकं लाचार झाली नाही आहेत, कष्टानं जगतेत.
नाही,
तर ह्यांच्यासाठी
कष्ट कष्टाचं आहे रे बा, आमचं कष्टाचं आहे, हरामाचं नाही रे दादा. लय कष्ट आहे, लय लोकांचे बोल बोल, कोण करून देत नाही, कोण राहून देत नाही.
संघर्ष आहे, अपमानास्पद वागणूक मिळते तेव्हा कळतं.
कोण बी बोलतं, कोण बी म्हणतं गरीबाला.
तर काही गोष्टी ह्या ह्यांना खूप गरजेच्या आहेत. आता तुम्ही तो अनुभव घेतला आहे, तुम्ही ती गरिबी बघितलेली आहे, तो संघर्ष बघितला, त्या संघर्षातनं तुम्ही तयार झालाय. पण अजून खूप काय करायचं आहे, कारण आपला समाज हा जो मागासपणा आहे तो जर घालवायचा असेल, ह्यांना मूळ शिक्ष शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं जाईल. आज ही तीन दगडावरची चूल आहे, काय वेळेला हे लाकूड पावसात भर पेटत नाही, उपाशी राहायला लागते काय वेळेला.
नाही पेटत, नाही पेटत.
ते कुणाला बोलायचं? आज आपली लोक दान धर्म करतात, जिथं पोटं भरलेले आहेत तिथं नेऊन देतात. खरी तर गरज ह्यांना आहे.
बापाई
तर मेंढरं चारायला देत नाहीत डोंगराला वगैरे, मग कसं करताय?
अरे नाही नाही नाही. असंच मग कोण बी बोलतं ना, आता गरीबाला कोण बी बोलतं. असंच कोण म्हणतं काढा, कोण काय गाळ्या देतं, कोण काय करतं, गंज बोलते.
मेंढ्या चरून देते ना रे दादा, काय करतो आम्हीच काढू झालो. असं वाटतं हे धंदा करू नये, इथला आमचा जीव घसरून गेला आता. पहिले दिवस चांगले होते.
काय काय आता मस्त हे आहे. आता ह्या योजना आल्या पाहिजेत. मु- मुळात म्हणजे काय झालंय मावशी माहिती आहे, तुमचे अधिकार खूप आहेत. आपण
अधिकार आहे पण शिक्षण नाही झालं, काही नाही. पहिले आमचे लोक लय येडे होते ना, मग आमच्या लोकांना काहीच करता आलं नाही, करता आलं नाही, करता आलं नाही.
ठीक आहे, घ्या काळजी घ्या. देव तुमचं भलं करू हीच आम्ही इच्छा करू. बघा याच्या व्यतिरिक्त.